एकोणीस जुलै रोजी काँग्रेसचे जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या संख्येने आजी माजी पदाधिकारी तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने मातोश्री लॉन्स जालना येथे उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी देखील उपस्थित राहून खासदार डॉक्टर कल्याण काळे यांना शुभेच्छा दिल्या. कैलास गोरंट्याल यांनी शुभेच्छापर भाषणात बोलताना जुन्या आठवणींना उजाळा दिलाय, तसेच पुढील वाटचालीसह वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जालनासह छत्रपती संभाजीनगर येथील महाविकास आघाडीचे नेते, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने मातोश्री लॉन्स जालना येथे उपस्थित होते. त्यांनी देखील खासदार डॉक्टर कल्याण काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आदरणीय राजेश भैयाजी टोपे, उबाठाचे जिल्हाध्यक्ष माझे मित्र सन्माननीय भास्कररावजी आंबेकर, जालन्याचे ज्येष्ठ नेता सन्माननीय इक्बालजी पाशा साहेब, काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुखजी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष निसारभाई देशमुखजी, आर आर खडकेजी, ज्याच्या नावाने बदनापूरच्या सातबारा आहे असे बबलू सेठ चौधरीजी, प्रभाकर मामा पवारजी, सन्मान्य राजाभाऊ रागजी, नवाबजी डांगे, नंदाताई पवार, सन्मान्य व्यासपीठ उपस्थित वडीलधारी मंडळी आणि भगिनी, सर्वप्रथम मी कल्याणरावना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो. आणि एक शेर है, हयात ले चलो कायनात ले चलो, चलो तो ऐसे चलो सारे जहां को ले चलो.
कैमरे लगे हुए इधर से उधर से लो फोटो, अब इधर आओ मत.
खासदारीला उभं असताना असं कधी वाटत नाही होतं की या जालन्यामध्ये काही बदल होईल. गेल्या कितीस वर्षापासून खासदारीचा गुलाल आमच्यावर पडला नव्हता, पण कल्याणरावांना उभं राहिल्यानंतर त्या गुलाल आमच्या अंगावर पडला. साहेब निवडून आले, असं वाटलं की आता खासदार झाले, औरंगाबाद आणि दिल्लीशिवाय ते जालन्याला कधी येणार की नाही येणार अशी शंका कार्यकर्ता मनात होती. पण कल्याणरावने जेव्हापासून निवडून आले प्रत्येक सोमवारी जालना आणि मतदारसंघात जेवढे त्यांचे मतदारसंघ येतात तिथे प्रत्येक गावात एक दिवसाची व्हिजिट त्यांनी ठेवली. निश्चित एक चांगला काम त्यांच्यामुळे होत आहे. काँग्रेस जिंदा ठेवण्याचं जे काम मी करत करत असताना थकलो होतो, त्याला पाठीशी घालण्याचं काम कल्याणराव काळेने केलं.
निश्चित आहे भास्करराव, आपण भास्कररावने फार अभ्यासपूर्ण सांगितलं की विधानसभेत काय होतं आणि मारामारी होते. राम मनोहर लोहिया जेव्हा एकदा त्यांचं भाषण होतं लोकसभेमध्ये, नेहरूजींना त्यांनी सांगितले, हिंदीमध्ये सांगितले, नेहरूजी अगर देश में विपक्ष कम कुव्वत हो जाता है, देश में विरोधक कम कुव्वत हो जाता है, तो लोकसभा और विधानसभा में मारामारी होने वाली है. आणि निश्चित आता हा सुरू झालेला आहे. आणि आजकाल लोकांचा फॅशनच झाला. मी राजेश भैया असेल, कल्याणराव असेल, विधानसभात आम्ही भास्करराव मतदारसंघाचे प्रश्न घेऊन बोलायचं, जालन्याचा पाण्याचा प्रश्न घेऊन बोलायचं, मेडिकल कॉलेजबद्दल बोलायचं, रस्त्याबद्दल बोलायचं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल बोलायचं. पण हल्ली तर फॅशनच झाला. तू मेरे को जमीन दे रहा क्या, नहीं तो मैं विधानसभा में तेरे को बात, तू मेरे खिलाफ बोलता क्या, मैं तेरी विधानसभा में बोलता क्या. आणि हे ब्लॅकमेलिंगचे धंदे आता या विधानसभात होऊ लागले. दुर्भाग्य आहे, तीन तीन साडेतीन तीन लाखांचा लोकांचे तुम्ही प्रतिनिधी असताना अशी चिल्लर गोष्ट करणे म्हणजे तुम्ही तुमच्या लोकांनी जे निवडून दिला त्यांचा मताचा तुम्ही गैरवापर केला, ज्या मताचा मी आहे. निश्चित ही ठीक आहे, आम्ही काही घाबरणार नाही, उद्या बंब फोडणारच आहे मी. पण एक चांगला काम खासदार साहेब करतात. इथे आलेले सर्वांची अपेक्षा आहे की ज्या ज्याने तुम्हाला मदत मतदान केलं, कोणाला जिल्हा परिषदचं तिकीट पाहिजे, कोणाला पंचायत समितीचं तिकीट पाहिजे, कोणाला नगरपालिकाचं तिकीट पाहिजे, अशी अपेक्षा लोक घेऊन आलेले आहेत. आणि लोकांना वाटतं की त्यांच्या मतदारसंघात काम झाले पाहिजे. राज्य सरकार आपली नाही, दिल्लीमध्ये आपली सरकार नाही, पण खासदार साहेबांनी काहीतरी दिलं पाहिजे असे लोकांची अपेक्षा आहे. पण खासदार साहेबांकडे काही असा काही म्हणजे खजाना नाही आहे, त्यांनाही एक लिमिट आहे, त्यांनाही एक काही लक्ष्मण रेखा आहे. पण मी खासदार साहेबांना एवढंच म्हणतो की आपला जे खजाना आहे त्या मंदिरमध्ये जसा प्रसाद भेटतो तसा सर्वांना पण द्या. फक्त आपला जयप्रकाश चव्हाणच आहे असा समजून सर्वांना द्या तुम्ही. आम्ही जे यादी बघतो की आम्ही भास्कर अंबिकर असेल, आम्ही साहेब द्या आमच्या लोकांना, आपण हो देतो. पण आम्ही जे बघतो, काल मला एक राजूरचा कार्यकर्ता फोन आला होता, फोन आला, त्यांनी सांगितले साहेब मी कल्याणराव काळेला बोलून त्यांचा सत्कार करतो, तुम्ही आम्हाला हो नक्की येतो. मला काय कार्यक्रम ठेवला नाही, त्यांनी आम्हाला खासदार निधी दिला, म्हणून आम्ही त्याचा प्रोग्राम ठेवला. मला वा लकी मॅन आहे रे तू.
ते एवढा तुझा तो हार आणि शाल घेऊन मी सत्कार करणार, तुला खासदार फंड भेटला आणि आम्हाला आतापर्यंत भेटला नाही, अशी अवस्था तुम्ही येऊ देऊ नका. निश्चित जालनेकरकडून तुमची फार अपेक्षा आहे, आपण ते पूर्ण करा. मी माफी मागतोय की मला हायकोर्टाचा वकिलाचा माझा तीन वाजता बैठक आहे आज, म्हणजे दोन वाजता बोललो, मग त्याला एस एम एस पाठवलं की तीन वाजेपर्यंत येतो. आम्ही आपण तुमचा सत्कार करून इथं जाण्याचा पण ह्या दिवशी आम्हाला परवानगी द्या आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.